स्वामी भक्तीमाला भाग पहिला. योग्य वेळेवर विश्वास ठेवा, स्वामी तुमच्यासाठी सर्वोत्तमच घडवतील. स्वामींचा संयम देणारा संदेश. स्वामी सांगतात की बाळा, तू लावलेले झाड एका दिवसात फळ देत नाही, त्यासाठी योग्य ऋतू यावा लागतो. त्याचप्रमाणे तुझ्या इच्छापूर्तीसाठी देखील एक योग्य वेळ ठरलेली आहे. उगाच अधीर होऊ नकोस. तुझी प्रत्येक प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचते, पण ती कधी पूर्ण करायची हे माझ्यावर सोपव. मी तुझ्यासाठी जे काही करतो ते तुझ्या हिताचेच असते, हे नेहमी लक्षात ठेव. संयम ठेवणे म्हणजे थांबणे नव्हे, तर योग्य वेळेची वाट पाहत आपले प्रयत्न सुरू ठेवणे होय. तुझी श्रद्धा आणि तुझा संयम यांची मी परीक्षा पाहत असतो. या परीक्षेत उत्तीर्ण हो, मग बघ मी तुझ्यासाठी काय काय चमत्कार घडवतो. काळ माझ्या अधीन आहे आणि मी सदैव तुझ्या कल्याणाचाच विचार करतो. फक्त श्रद्धा आणि संयम ठेव, बाकी सर्व मी पाही. अखंड कृपामूर्ती श्री स्वामी समर्थ.